अ, निगडीत आहो आणि आयुष्यभर आपल्याला हे समाजाचं काम करायचं असेल तर ह्या कामाची जबाबदारी घ्यायची आहे, अन्यथा ह्या कामाची जबाबदारी अ, घ्यायची किंवा न घ्यायची हे आपण ठरवायचं आहे. हे काम करत असताना आपल्याला ह्या सामाजिक अ, कार्याची जाणीव आयुष्यभर राहावी आणि आपण सातत्याने ते काम करावं, हा हेतू ह्या आपल्या अ, कामाच्या मागे आहे. आणि ह्या सगळ्या मदतीची गरज आहे, म्हणून आपण जागृत होऊन समाजालाही जागृत करायचं आणि सबंध भटक्यामुक्त समाजाला आपल्याला अ, एक समरस प्रवाहामध्ये आणायचं आहे. अ, राजीव माजी नाईक भटकेमुक्त सर्व कागदपत्र अभियान आपण सुरू केलेलं आहे. भटकेमुक्त विकास परिषदेचे सर्व कागदपत्र पत्र देण्यासाठी प्रयत्न करत आहे आणि सर्व कार्यकर्ते हे भटक्यामुक्तांच्या वाड्या वस्त्या त्यांच्या घरापर्यंत पोहोचणार आहे. तरी मी भटकेमुक्त बांधवांना अशी विनंती करतो की त्यांना मदत करावी, त्यांना आपली जी स्थिती आहे ती सांगावी आणि कागदपत्र मिळवून घेण्याचा जास्तीत जास्त लोकांनी प्रयत्न करावा.